पात्र महिलांना एकवीसशे रुपये प्रत्येक महिन्याला दिले जातील. आता याच लाडक्या बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच महिलांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीच्या वाढीबाबत मोठे आणि महत्त्वाचे भाष्य केले. देवेंद्र.
लाडकीला पंधराशे ऐवजी एकवीसशे मिळणार. वर्षपूर्तीचं लाडकीला गिफ्ट मिळणार.
याची कल्पना आहे. आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळे चॅलेंजेस आहेत. हे करत असताना आम्ही ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना देखील आम्हाला चालवायच्या आहेत. हे खरं आहे की या योजनांचा भार हा आमच्या अर्थसंकल्पावर पडेल, पण त्याचंही नियोजन आम्ही योग्य प्रकारे करतो आणि कोणाच्याच मनात शंका राहू नये म्हणून लाडकी बहीणचा देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा करणं आम्ही सुरू केलेला आहे आणि तोही सगळ्या खात्यांमध्ये लवकरच त्या ठिकाणी जमा होईल. एकूणच.